यानंतर मी प्राध्यापिका गीता मोदले मॅडम यांना विनंती करेन की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्वांना सस्नेह नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना माझा साविनय प्रणाम. आज या ठिकाणी म्हणजे मी कवी श्याम बैसाणे यांना श्यामभाऊ म्हणते. अतिशय जवळचा परिचय असलेले श्यामभाऊ ज्यावेळेला मी आरजूमध्ये होते त्यावेळेला माझे सहकारी होते. प्रेमळ, सहृदय आणि अतिशय हेल्पिंग नेचर असलेली ही व्यक्ती इतकी मोठी कवी असेल ह्याची अजिबात कल्पना नव्हती. आज एवढा मोठा काव्यसंग्रह त्यांचा प्रकाशित होतोय त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि काय बोलावं या कवितांविषयी, ज्या वेळेला हा काव्यसंग्रह हातात आला आणि कविता वाचल्या त्याला प्रभावित झाले. जसं श्यामभाऊंचं व्यक्तिमत्व आहे ना तशाच या कविता आहेत. प्रसाद आणि माधुर्य या गुणांनी परिपूर्ण असलेल्या ह्या कविता सहज, सोप्या, साध्या, जे वाचतो आहोत, जे लिहिले ते सहज समजतं अशा ह्या कविता. या कविता वाचताना बालकवींची आठवण झाली. सहज शब्द कुणीही वाचावे आणि त्यांना ते समजावे. कवीच्या भावना इतक्या व्यवस्थित व्यक्त झालेल्या आहेत. त्यांची पहिली कविता अभिलाषा ही मला फार आवडली. आणि या कवितेमध्ये जे संपूर्ण वे विविध विषयावर आहे, ज्यावेळेला संपूर्ण काव्यसंग्रह हाताळला त्यावेळेला जाणवलं की आंबेडकरांवरच्या कविता सर्वात जास्त आहे. युगपुरुषांना वाहिलेली ही श्रद्धांजली त्यांच्या व्यक्तिमत्वाप्रमाणे यथार्थ ठरते. त्यानंतर आईवरच्या कविता आहेत. पण जी पहिली कविता आहे अभिलाषा, माणसाच्या मनात असलेली इच्छा, जी इच्छा माणसाला जगायला प्रवृत्त करते, विविध अडचणी, विविध समस्या ह्यावर मात करण्याची जी इच्छा आहे, जी जगवते माणसाला. पण या इच्छेमध्ये वाईटही असेल, चांगलंही असेल. श्यामभाऊंचं जे व्यक्तिमत्व आहे की ही अभिलाषा की कावळ्याच्या चोचीतला व्हावा खडा आणि तहानलेल्या जीवासाठी पाण्याचा एक घडा. यामध्ये पहा, लहानपणी सर्वांनी गोष्ट सांगितलेली, पाणी हे जीवन, दुष्काळ ज्या खानदेशातून ते आले, ज्या खानदेशामध्ये बहिणाबाईंसारखं बावनकशी सोनं महाराष्ट्राला मिळालं, साने गुरुजींसारखं जगाला प्रेम अर्पावे असे सांगणारं व्यक्तिमत्व मिळालं, त्याच खानदेशामध्ये पाण्याचा भयंकर दुष्काळ आणि त्यामध्ये आपण ऐकलेली ती लहानपणीची गोष्ट शिवकाऊची.
आणि कावळा जो एक छोटासा खडा पाणी वर येण्याची वाट पाहतो आणि खडे टाकत राहतो, त्याच्या प्रयत्नांना यश येतं, पाणी वर येतं आणि तहान भागते. श्यामभाऊंची काय बरं अभिलाषा आहे की जे प्रत्येक तहानलेला जीव आहे त्याच्यासाठी पाण्याचा एक थेंब नाही, घडा व्हावा, तृप्त व्हावं, पाण्याची तहान संपूर्ण भागावी. हे जे त्यांच्या मनातली सहृदयता आहे ना, ही पहिल्याच कडव्यामध्ये व्यक्त होते. त्याच्यानंतर जाळून दुःखाचे सरपण, इथे स्त्रीची व्यथा कुठेतरी मला जाणवते. व्हावे चुलीवरच्या तव्यातील भाकर, रित्या पोटासाठी आधाराची एक कोर. दुष्काळ, भूक, त्याच्यामध्ये अक्षरशः भाकरीची एक कोर मिळाली तरी सुद्धा तृप्ततेचा जो अनुभव यावा हे इथे जाणवतं. विश्वास हा खूप महत्वाचा आहे, म्हणून विश्वासाचे पंख व्हावे गिरक्या घालणाऱ्या रानपाखराचा थवा, इवल्याशा पोटासाठी रानातला रानमेवा. मज वाटे व्हावे तळ्यातले हंस, कुरूप बदके पिलांना द्यावे तयाचे स्वरूप. सर्वच जण सुंदर असतात, दृष्टी पाहणाऱ्याची त्याची असते, त्यावर सर्व अवलंबून आहे. इथे कुरूप बदकाच्या पिल्लांना सुद्धा सुंदरतेचं रूप द्यावं असं त्यांना वाटतं. रणांगणी व्हावे शर्यतीत हरणारा तरबेज ससा. पहा, शर्यतीमध्ये सुद्धा तरबेज ससा व्हायचा आहे, जिंकणाऱ्याला द्यावा छोटा दिलासा. इथे मला असं वाटतं कासव जिंकला पण हरणाऱ्या सशाचा अहंकार नडला, पण त्याला सुद्धा दिलासा द्यावा, इतकं मोठं मन इथे दिसतं. ज्ञान मंदिरी व्हावे शिक्षकाच्या हातातली लाकडी छडी, विद्यार्थ्यांची खुलावी विद्येची कडी. आज मात्र मी एक शिक्षक आहे आणि मला हे जाणवतं की ज्यावेळेला शिक्षकांच्या हातातली छडी गेली ना, विद्यार्थ्यांची शिस्त मात्र कमी झालेली आहे. जास्त बोलता येत नाही विद्यार्थ्यांना, शब्द मोठे वापरता येत नाही. ही छडी जर पुन्हा शिक्षकांच्या हातात आली तर नक्कीच कुठेतरी विद्यार्थ्यांना शिस्त लागेल, अभ्यासाची गोडी वाढेल, कुठेतरी मोबाईलचा जो खूप मोठा त्यांच्यावर प्रभाव आहे तो कमी व्हायला मदत होईल. कविता वाचताना पुढे गेल्यानंतर एक खूप भावलेली कविता, नारी सुरक्षिततेची शाश्वती काय. स्त्री स्त्री शिकली, मोठी झाली, खांद्याला खांद्या लावून उभी राहिली, परंतु अजूनही ती शाश्वती तिच्या सुरक्षितेची आपण देऊ शकत नाही. हे जे एक मनाला टोचणारी खंत आहे ना, ती या कवितेमध्ये व्यक्त होते. स्त्रीचा स्वतःवरचा असलेला आत्मविश्वास, आत्मसन्मान सगळं गृहीत धरून सुद्धा ही शाश्वती कुठे आहे? बरोबरीचा दर्जा दिला तरी सुद्धा स्त्रीला शाश्वत मात्र ही सुरक्षितेची कोणीच देऊ शकलेलं नाही. ह्याच्यावरचा एकच उपाय आहे, शिक्षण. आणि त्या शिक्षणाने मिळणारा स्त्रीला आत्मविश्वास ह्यातून कदाचित वाचवू शकेल. बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, लढा आणि संघटित व्हा हा जो मंत्र आपल्याला दिलाय तो इथे कुठेतरी दिसतो.
पोलिसांचं कौतुक करताना आपल्याला शामभाऊ दिसतात. मराठीचं आहे कौतुक, अंगणवाडी आपल्याला सांगते. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचं सुद्धा फार मोठी कविता त्यांनी दिलेली आहे. पुढे जाते मी. एकतेचं महत्व यांनी फार गायलेलं आहे. अज्ञान होता बहुजन केले होते म्हणून त्याचे शोषण, मिळाला अधिकार संविधानाने, चला शिकू शहाणे होऊ, शपथ एकतेची घेऊ. संविधानतेचा अभ्यास फार महत्वाचा आहे आणि जरी सर्व धर्मग्रंथ वाचले तरी संविधान वाचायलाच हवे असं आपल्याला शामभाऊ सांगतात आणि ते खरंच खरं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे युगपुरुष म्हणतो आपण त्यांना, संपूर्ण समाजाला उचलणारे एक हाती आंबेडकर आहे. म्हणजे आंबेडकरांनी संविधान लिहिलं, आंबेडकर किती मोठे आहेत हे सगळं आपण मानतो, पण मी त्यांचं जे मानते ना की आंबेडकरांचं इतकं शिक्षण आहे, इतका बायोडेटा तुम्ही चेक करा कोणाचाही आढळणार नाही, पण त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य आपल्या समाजासाठी दिलं. हे मोठे आहे हा फार. आता माणूस शिकला, पैसे कमवायला लागला की केवळ स्वतःचा आणि कुटुंबाचा विचार करतो, शेजारी सुद्धा पाहत नाही. पण आंबेडकरांनी आपलं संपूर्ण आयुष्य आपल्या समाजाला उचलण्यासाठी जे वाहिलं ते आहे केवळ तुझ्यामुळे बा भीमा जगण्याचा हा अर्थ आला, होता तू म्हणून माणसात माणूस आला. हे अगदी यथार्थ वर्णन आहे. ज्या उच्च किंवा बहुजन समाजाने या एका समाजाला माणूस म्हणून जगायला सुद्धा अधिकार दिला नाही, पाणवठ्यावर पाणी पिण्याचा अधिकार दिला नाही, त्या आंबेडकरांनी माणसाला माणूस म्हणून कसं जगायचं हे शिकवलं. आणि म्हणूनच त्यांची भीमजयंती उत्साहात साजरी करायलाच हवी, बाबांची महती गायला हवी असं आपल्याला शामभाऊ सांगतात. असंच हे पुढे जातं खूप काही. आणि नंतर संविधान जर असेल, आपल्याला सर्वांना संविधानाची जाणीव असेल तर मात्र आपण भारतीय आहोत ह्याची जाण आपल्याला होईल, एकात्मता येईल, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता, आंबेडकर, शिवराय, फुले, शाहू यांचे विचार आपल्याला समजतील हे आपल्याला सांगतात. आणि आंबेडकरांना किंवा आपण असं म्हणूया युग प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे स्त्री उभी असते. आंबेडकरांची रमाई कशी होती, ती रमाईची त्यागाची कथा इथे आपल्याला शामभाऊ सांगतात की काय वर्णावी मी आता रमाई तुझ्या त्यागाची ग गाथा, अवघ्या विश्वाचा आनंद भीमाचरणी तू वाहिला होता. अशा प्रकारे बाबांचं आपल्या कौतुक. आणि इथे मला एक कविता अजून खूप भावली मनाला, ती म्हणजे शेतमळा.
हो मेघ दाटून आलं घेऊन पावसाचे थेंब, शेत हिरवं बहरलं काळ्या आईच्या कुशीत, हो मेघ दाटून आलं. किलबिल पाखरं करती शाळा पाखरांची भरती, एक जीव गोळा होती हिरव्या फांदीवर, हो मेघ दाटून आलं. एका घासासाठी पाखराचा किड्या मुंग्यावर डोळा, इवल्याशा पोटासाठी पाखराचा भरतो रे सोहळा, हो मेघ दाटून आलं. कवितेला एक गेयता, एक लय, एक ताल, एक रिदम ही वाचताना जाणवते. शेतकरी स्त्री, तिचे कष्ट. कल्पना धुमाळ म्हणून एक कवयित्री आहेत, त्यांची सीझरकर माती म्हणून एक काव्यसंग्रह आहे. पहा काव्यसंग्रहाचं नाव पण काय आहे, सीझरकर म्हणते माती. त्याच्यामध्ये शेतकरी स्त्रीचं अतिशय कष्ट त्यांनी व्यक्त त्या ठिकाणी सांगितले. इथे मात्र जो शेतातला आनंद आहे, जी स्त्री आनंदाने नांदते, चला चला बायानो शेताल खुरपणीला ग, शेताल खुरपणीला, बघा बघा पिकामंदी तण गवत कसं डोकावून बघतय. या ठिकाणी रिदम कसा येतो, ताल कसा येतो, लय कसा येतो. बहिणाबाईंची जी कविता आहे तिथे कुठेतरी बहिणाबाईंसारखं मला जाणवलं. एवढंच बी आभाळाला स्पर्शणार स्वप्न मातीत साठवून ठेवत, जमिनीत रोवलं बी, ओलेपणा असे तोवर तग धरून राहतं, मातीत रुजलेलं बी अलगद कोवल्या अंकुरासह हळूच डोकं वर काढतं. एवढंच बी मोठं झाड होतं, मुळांना खोल मातीत रोवतं, फांद्या आभाळाकडे झेपवतं. म्हटलं तर एवढ्याशा बीच साधं झाड पाखरांसाठी मायेचं घरटं असतं, तर सृष्टीवरील जीवांचा प्राणवायू असतं. तेच बी तेच झाड वाढतं, मोठं होतं, बहरतं, फुलतं, फळतं. त्या फळांमध्ये आधीच मातीत रोवलेल्या त्याचं बीज अस्तित्व कायम असतं. प्रत्येक झाड वाढतं, आपले बी घेऊन राहतं. अशा प्रकारे एक दुसरी कविता, कविता होऊन यावे. म्हणजे कविता कशी निर्माण होते तर वर्ड्सवर्थ म्हणतात की ते स्पॉन्टेनियस असतं, उत्स्फूर्त असतं. या ठिकाणी कविता गाता गाता शामभाऊ <laughs> खूप छान प्रेमाची कविता मला जाणवली अशी की हृदयात तुझ्या प्रिये दूर खोलवर रुजावे, गुलाबी तुझ्या ओठांवर कविता होऊन यावे. बाबा धडधड हृदयाची जाणवता तुला घट्ट वगैरे ही कविता पुढे जाते. शामभाऊंच्या मनामधील प्रेमाच्या भावना, प्रपोज हा या कवितेमधून व्यक्त झालेल्या आहेत. अण्णाभाऊ साठेंवर लिहिलेली कविता. त्याच्यानंतर आईवरच्या कविता खूप विलोभनीय आहेत. वयानुसार मायला जरी ऐकू येत नसे, रात्री अपरात्री माझ्या येण्याची चाहूल मात्र ती पटकन ओळखायची.
झोपेतून खडकत जागी व्हायची आणि मला म्हणायची, आला का तू घरी? आते नाही उठत मी आणि आता काही बोलतही नाही, भाकर तुकडा खाय आणि पड तू पण, असे ठाम कडक बोलणारी माझी माय शांत झोपली आहे. हे जे आईवरचं जे प्रेम आहे ना, ते असं किती मधुर शब्दामध्ये व्यक्त होत आहे. अशा प्रकारे हा संपूर्ण काव्यसंग्रह वाचावा आणि त्याचा आनंद घ्यावा. इतका सुंदर हा झालेला आहे. कोरोनावरच शामभाऊ लिहित जातात. मला सासूरवाडी ही कविता, म्हणजे शामभाऊ असे जावई आहेत जे इतकं कौतुक करतायत सासूरवाडीचं, हे पाहून मलाही त्यांचं फार कौतुक वाटलं. शामभाऊ, काव्यसंग्रह फार छान झालाय आणि यावर तुमच्या खूप खूप शुभेच्छा. असेच अनेक काव्यसंग्रह येवो आणि सर्वांच्या मुखी तुमचं एक मोठा कवी म्हणून नाव येवो, या अनेक शुभेच्छा व्यक्त करून मी थांबते.
धन्यवाद मॅडम, आपण इतक्या अभ्यासवृत्तीने इतकं सुंदर या कवितांचं विश्लेषण केलं, अगदी मनाला भावलं. यानंतर.